बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
पत्रकार परिषद पुन्हा होते आहे. काही आरोप उठले गेले होते आणि उत्तर आमचे कार्यकर्ते देतील असं या ठिकाणी सध्या समोर आलेलं आहे.
परवा भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष युवराज लोणारी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की यापुढे मी दिपक धांडेंच्या प्रश्नांना उत्तर देणार नाही. आणि त्यांनी त्याचं कारण असं सांगितलं की मला काही आमच्या पक्षाचे, काही विरोधी पक्षाचे मित्रपरिवाराचा फोन आला की तुम्ही यापुढे त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देऊ नका. जसं त्यांना इतर पक्षाचे फोन आले तसेच मला सुद्धा काही भुसावळ शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, काही भारतीय जनता पार्टीचे जुने जाणते कार्यकर्ते, तसेच मोठमोठ्या समाजसेवेमध्ये काम करणारे नागरिक यांचे फोन आले की दीपक, तू हे जे प्रश्न मांडतोय हे लोकांच्या हिताच्या हितासाठी मांडणारे प्रश्न आहे, त्यामुळे कोणीतरी भुसावळ शहरात आवाज उठवणारा पाहिजे, म्हणून तू हे जे प्रश्न मांडतोय हे कंटिन्यू चालू ठेव. आणि त्यामुळे यापुढे सुद्धा जिथे जिथे चुकीचं होईल किंवा चूक चुकीचं वाटेल अशा ठिकाणी मी नक्कीच प्रश्न मांडत राहील. परवा पत्रकार परिषदेमध्ये युवराज भाऊंनी सांगितलं की दिपक धांडे हा प्रसिद्धीसाठी बळबळ करतो. मला एक सांगा की पाण्याचा प्रश्न मांडणं ही बळबळ आहे का? रस्त्याचे प्रश्न मांडणे ही बळबळ आहे का? गुन्हेगारीबद्दल बोलणं ही बळबळ आहे का? भुसावळ शहरातील व तालुक्यातील बेरोज बेरोजगारीबद्दल बोलणं ही बळबळ आहे का?
अशा महत्त्वाच्या प्रश्नावर जर हे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष युवराज लोणारी जर बळबळ म्हणत असतील तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना जनता नक्कीच या गोष्टीचा जाब विचारणार आहे. आणि त्यांनी सांगावं की हे सर्व प्रश्न आमदार साहेबांनी आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांनी सोडवलेले आहेत. जर भुसावळ शहरातील नागरिकांना रोज पाणी मिळत असेल, जर भुसावळ शहरातील सर्व समस्या सुटलेल्या असतील, जर भुसावळ शहरातील बेरोजगारी संपलेली असेल तर यापुढे आम्ही असे प्रश्न मांडणार नाही. परंतु सर्व समस्या जशाच तशा असल्यावर जर कोणी या समस्यावर आवाज उठवत असेल तर युवराज भाऊ म्हणता की हे बडबड करताय. त्यानंतर त्यांनी दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला असं सुद्धा त्यांनी मांडलं. दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये माझे प्रतिस्पर्धी उमेदवार सन्माननीय मुकेश भाऊ पाटील यांचा एक मोठा राजकीय वारसा आहे आणि अशा उमेदवाराच्या विरोधात मी दोनशे एकवीस मतांनी पडलो, तर पडलो म्हणून मला कुठेही अशी याची खंत किंवा काही वाटत नाही, कारण मी एक खानदानी आणि राजकीय वारसा असलेल्या उमेदवारांच्या विरोधात पडलो. परंतु युवराज भाऊ, आपण दोन हजार एकच्या निवडणुकीमध्ये ज्यांचा राजकीय वारसा कुठलाही नव्हता, जे एका संस्थेमध्ये नोकरीवर होते, असे आमचे वसंतदादा पाटील यांनी तुमचा घमेंड आणि तुमची जी दहशत जी वाढलेली होती तिला कुठेतरी आळा बसावा म्हणून नोकरीचा राजीनामा देऊन भुसावळ नगरपालिकेमध्ये तुमच्या विरोधात फॉर्म भरला आणि तुम्हाला चारी मुंड्या चीत केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार तेराच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये भुसावळ शहरातील अल्पसंख्याक असलेले अख्तरभाई पिंजारी यांनी सुद्धा तुम्हाला धूळ चाललेली आहे.
त्यामुळे तुम्ही माझ्या हारजीतचा विषय करू नका, जय पराजय हा सुरूच असतो. त्यानंतर दोन हजार सोळा मध्येच आपण शनी मंदिर वार्डामध्ये निवडणुकीसाठी उभे होते, त्यामध्ये आपला डिपॉझिट वाचता वाचता राहिलेली आहे. त्यामुळे युवराज भाऊ जय पराजय हे सुरू असता आपण माझ्या पराजयाची किंवा विजयाची काळजी करू नका. येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जनता ही नक्कीच माझ्या बाजूने कौल देईल. त्यानंतर तुम्ही लोणारी समाज हॉलचा प्रश्न उपस्थित केला. माझा लोणारी समाज हॉलला विरोध नाही, किंवा आपण जे सांगितलं की छोट्या मोठ्या समाजाला आपला द्वेष दिसतोय, माझा कुठल्याच समाजाला विरोध नाहीये. परंतु समाजाच्या नावावर जे आपण तिथे पैसे कमवताय, कुठल्याच समाजाला आपण त्या बॉडीवर नसताना सुद्धा तिथलं जे इन्कम आहे, जे उत्पन्न आहे, ते आपण स्वतःसाठी खर्च करताय, त्याला माझा विरोध आहे. आपण सांगितलं की आपण सुद्धा एखादी समाजासाठी रूम बांधा. भाऊ, मी एक मोठ्या समाजाचा एक छोटा कार्यकर्ता आहे. आमचा समाज भुसावळ शहरात किंवा तालुक्यामध्ये बहुसंख्य आहे आणि ह्या समाजामध्ये मी जन्म घेतलेला आहे. माझ्या समाजामध्ये बरेच प्रतिष्ठित व्यक्ती वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या पदावरती पद भूषवत आहे. त्यामुळे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला समाज हॉल किंवा बांधण्याची गरज नाही, त्याच्यासाठी आमचे नेते लोक नक्कीच प्रयत्न करीत आहेत. परंतु मला एक आमदार साहेबांना ह्या या निमित्तानं सांगावंसं आहे की ज्या समाजाच्या भरोसे आपण पंधरा वर्षापासून आमदार आहात, गेल्या काही दिवसामध्ये आपण चर्मकार समाजाची वास्तू असताना सुद्धा मीरगव्हाण शिवारामध्ये आपण दोन एकर दोन एकरची जागा आपण चर्मकार चर्मकार समाजाला मिळवून दिली. मला त्या गोष्टीचा आनंद आहे की आपण आपल्या समाजासाठी दोन एकर ही जागा मिळवून दिली आणि आपण ते केलं, याबद्दल मी आपला खरंच आभारी आहे. परंतु जो समाज भुसावळ शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्या लेवा समाजासाठी आपण कुठे जागा किंवा वास्तू मिळवून दिली किंवा प्रयत्न केले असं एक तरी उदाहरण युवराज भाऊंनी सांगावं. फक्त लेवा समाजाचे मतं घ्यायचे आणि राजकारण करायचं हे यापुढे चालणार नाही. समाजासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यानंतर भाऊ, भुसावळ शहरामध्ये आपण माझा व्याजाचा धंदा आहे असं सुद्धा सांगितलं. जर मला कोणी व्याजा रूपाने जर कोणी पैसे देत असेल किंवा मी कोणाला व्याज व्याजाने पैसे दिलेले असतील तर मी माझ्या कुलदेवतेची शपथ घेतो, माझ्या मुलांची शपथ घेतो. या उलट आपण बाजारपेठ हद्दीमध्ये आपला सट्ट्याचा धंदा आहे किंवा नाही, आपण मुताऱ्या तोडून दुकाने बांधले आहे किंवा नाही, हे आपल्या कुलदेवतेची शपथ घेऊन सांगावं. भाऊ, आमच्यावर आरोप करणं बंद करा. फक्त रोड गटरी केल्या म्हणजे विकास होत नाही. भुसावळ शहरात आजही नागरिक पाण्यामुळे, रस्त्यामुळे, गुन्हेगारीमुळे परेशान झालेले आहे. याकडे आपण आणि आपल्या आमदार साहेबांनी लक्ष द्यावं.
आमची पत्रकार परिषद किंवा आम्ही कोणतेही पदावाले जे असतील, नगरसेवक असतील, पत्रकार परिषद घेणार नाही. आता आमचा कार्यकर्ताच दिपक धांडे उत्तर देणार.
मी जे प्रश्न केलेले आहे, मग तो पाण्याचा असो, रस्त्यांचा असो, गुन्हेगारीचा असो, यावर युवराज लोणारीकडे उत्तरच नाहीये. त्यामुळे आता ते ह्या स्पर्धेमधून पळ काढण्याचा प्रयत्न करताय आणि कार्यकर्त्यांना पुढे करताय. जर त्यांना या समस्या सुटल्या असतील तरच ते उत्तर देतील. समस्या जैसे ते असल्यामुळे त्यांना उत्तर द्यायला जागाच नाहीये, त्यामुळे ते माझ्या प्रश्नाचं उत्तरच देऊ शकत नाही.
ते म्हणतात आमच्या पुढे विधानसभेच्या तयारीला आम्हाला लागायचं आहे, कामाला लागायचं आहे, याबद्दल आम्ही बोलणार नाही.
विधानसभा ही येणारी विधानसभा इथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे कोणी आमचे उमेदवार असतील, पक्षप्रमुख किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार ठरेल, तो ह्या भुसावळ विधानसभेमध्ये यावेळी निवडून येणार आहे. त्यामुळे त्यांनी कितीही तयारी केली तरी भुसावळ नगरपालिकेवर, भुसावळ विधानसभेवरती यावेळेस शिवसेना महाविकास आघाडीचाच भगवा फडकेल, यात तीळ मात्र शंका नाही. त्याचबरोबर त्यांनी जे उत्तर भागातील जी झोपडपट्टी उठली त्याबद्दल म्हणे आम्ही आंदोलन केलं. कुठे आंदोलन केलं? झोपडपट्टी उठत असताना तुम्ही कुठे होते? ती जागा म्हणे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी साफ केली. ज्या जागेवर आता काही लोक बसलेले आहेत ती जागा साफ करण्याचं काम ह्या भुसावळ नगरीचे माजी आमदार, माजी नगराध्यक्ष संतोष भाऊ चौधरी यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे असे फुकटचे श्रेय बंद करा. जे काम केलंय त्याची जबाबदारी घ्या. भुसावळ नगरपालिकेत काही चुकीचं झालं तर ते नगरपालिकेची जबाबदारी, आणि चांगलं केलं तर आमदाराने आणि आम्ही केलं. हे धंदे बंद करा. यापुढे असं असे धंदे भुसावळ शहरातील नागरिक आणि मतदार खपवून घेणार नाही.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.